सध्या मार्केटमध्ये कांदा खूप स्वस्त झालाय, परंतु हा कांदा तर काही आपण साठवून ठेवू शकत नाही. मग काय करायचं, तर त्याची करायची कांदा पावडर. नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय Onion powder म्हणजेच कांदा पावडर. आता तुम्ही म्हणाल कांदा पावडरचा काय उपयोग, कांदा पावडरमध्ये काही पोषण मूल्य असणार आहेत का? तर ऐका, आपण लहान मुलांसाठी दुकानातून चिप्स, कुरकुरे यासारखे जे खाद्यपदार्थ आणतो ना, त्या खाद्यपदार्थांचा मसाला बनवण्यासाठी कांदा पावडर ही एक प्रमुख घटक असते. तसेच pizza, burger, pasta, grill chicken, chicken popcorn यासारखे पदार्थ बनवण्यासाठी देखील कांदा पावडरचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. आणि एवढंच काय, तुम्हाला जर रोजचा स्वयंपाक करण्यासाठी रोज रोज कांदा चिरण्याचा खूप कंटाळा येत असेल तर ही कांदा पावडर बनवून ठेवावी. म्हणजे भरलेल्या वांग्यासारख्या वाटणाच्या रसरशीत भाज्या करण्यासाठी देखील कांद्याचा खूप उपयोग होतो. आणि या कांदा पावडरचा उपयोग फक्त चमचमीत कुरकुरीत पदार्थ बनवण्यासाठी होतो इतकंच नाही, तर त्याचे आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदे आहेत, ते आपण व्हिडिओमध्ये पुढे सविस्तर पाहणारच आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. कमीत कमी वेळात कमीत कमी खर्चात कांदा पावडर. Onion powder म्हणजेच कांदा पावडर करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला मोठ्या आकाराचे दोन किलो कांदे घ्यायचेत आणि हे कांदे आपल्याला सुकलेले घ्यायचेत, ओले कांदे घ्यायचे नाहीयेत. पांढरा कांदा आणि लाल कांदा असे दोन प्रकारचे कांदे असतात. त्यापैकी आज आपण रेग्युलर जो रोज कांदा वापरतो ना, म्हणजे लाल कांद्याची पावडर तयार करणार आहोत. त्यासाठी हे पहा, सर्वप्रथम आपण कांदा कापायला सुरुवात करूया. कांदा कापायला सुरुवात करताना कांद्याचा दोन्हीकडील भाग अशा पद्धतीनं थोडा थोडा कट करून घ्यायचा आहे आणि कांद्याची सालंसुद्धा काढून घ्यायची आहे. सालं काढून झाल्यानंतर कांद्याचा मुळाचा जो मध्यभागी जाड भाग असतो ना, तो आपल्याला सुरीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं काढून टाकायचा आहे. म्हणजे आपण बिर्याणीसाठी लागणारा बिरिस्ता म्हणजे पातळ कांदा कसा कापून घेतो त्यावेळीसुद्धा आपण हा भाग काढून घेत असतो, अगदी तशा पद्धतीनं हा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि आता हा कांदा आपल्याला पातळ उभा चिरून घ्यायचा आहे, म्हणजे आपण कांदा भजीला कसा चिरतो अगदी तसाच. पातळ उभा कांदा चिरायला हवा असं काही नाही, तुम्ही चौकोनी कांदा देखील कापून घेऊ शकता. परंतु मग चौकोनी कांदा कापणार असाल ना तर मोठमोठ्या आकारात कापा. म्हणजे आपण कांदे पोहे आणि भेळीसाठी बारीक चिरतो ना तसा चिरायचा नाही, मोठमोठा चिरून घ्यायचा. खूप बारीक चिरलात तर त्याला लगेच पाणी सुटेल. आपण आज जी ही कांद्याची पावडर तयार करणार आहोत ना, ती फक्त चवच वाढवते असं काही नाही, तर या कांद्याच्या पावडरमुळे पचनास त्रास होत असेल ना तर पचनक्रिया देखील सुलभ होते आणि पोटाचा दाह देखील कमी होतो. कांदा पावडरमध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण मुबलक असतं. कांदा पावडरमुळे हाडांची घनता वाढते आणि मधुमेह म्हणजे साखर नियंत्रणात राहते.
हल्ली मार्केटमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे चिप्स, कुरकुरे मिळतात ना, जे मुलांना खूप आवडतात, त्यांचा तो वेगळा चटकदार मसाला तयार करण्यासाठी कांदा पावडर ही प्रमुख घटक असते. शिवाय pasta, pizza, burger, grill chicken यासारख्या पदार्थांचा मसाला बनवण्यासाठी कांदा पावडरचा खूप उपयोग होतो. जसं की सर्वांच्या आवडीचा पेरी पेरी मसाला आणि ओरिगानो हे तयार करण्यासाठी कांदा पावडर अगदी आवश्यक असते. हे पहा, आपला दोन किलो कांदा पातळ उभा चिरून झालेला आहे. आता आपण तो एका परातीमध्ये भरून घेऊया. आणि हे पहा, आता हाताच्या साहाय्यानं चोळून चोळून या पातळ उभ्या चिरलेल्या कांद्याची आपण पाकळीन पाकळी वेगळी करण्याचा प्रयत्न करूया. आपल्याला जितकं शक्य असेल तितकी या कांद्याची पाकळीन पाकळी वेगळी करायची. यामुळे काय होईल, आपला कांदा लवकर सुकेल, लवकर वाळेल. आपण आज लाल कांद्याची पावडर तयार करतोय. या जागी तुम्ही पांढरा कांदा देखील वापरू शकता. पांढरा कांदा तर आरोग्यासाठी उन्हाळ्यामध्ये खूप फायदेशीर असतो. हे पहा, आपला सर्व पातळ उभा चिरलेला कांदा सुट्टा करून झाला. आपण त्याची पाकळीन पाकळी वेगळी करण्याचा प्रयत्न केला. आता घराच्या बाल्कनीमध्ये, टेरेसवर किंवा जिथे ऊन असेल तिथे एक सुती स्वच्छ कापड अंथरायचं आहे आणि त्यावर हा कांदा आपल्याला होता होईल तेवढा तुरळक असा पसरवून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही स्टीलच्या ताटांमध्ये देखील हा कांदा पसरवून घेऊ शकता. फक्त कांद्याला पाणी सुटत असल्यामुळे आपल्याला हा कांदा प्लास्टिकच्या पेपरवर सुकवायचा नाहीये. आणि जर तुमच्याकडे ऊन येतच नसेल तरी काहीच हरकत नाही. सावलीमध्ये पंख्याच्या वाऱ्याखाली देखील तुम्ही हा कांदा अगदी आरामात सुकवू शकता. फक्त त्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, दुप्पट वेळ लागतो इतकंच. हे पहा, आपला कांदा एक दिवस पूर्णपणे उन्हामध्ये सुकलेला आहे आणि तो जवळजवळ निम्मा झाला आहे. तो मी ताटामध्ये काढून ठेवला आहे. आता दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये हा कांदा मी पुन्हा सुकवण्यासाठी ठेवणार आहे.
हे पहा, दुसऱ्या दिवशी मी कांदा अशा पद्धतीनं कापडावर पसरून ठेवलेला आहे आणि त्याच्यावर कापडाचंच एक झाकण घातलं आहे. हे पहा, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आपला कांदा पूर्णपणे सुकलेला आहे. आवाज तर आहे का कसा कुरकुरीत सुकला आहे आपला कांदा आणि कसा बारीक होते पहा हातानं चोळल्यावर. आपला कांदा अगदी कडकडीत सुकलेला आहे. आता आपण त्याची पावडर तयार करायला घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये हा कांदा घालायचा आहे आणि अगदी पंधरा ते वीस सेकंद हा कांदा एकसारखा फिरवून घ्यायचा आहे. हा कांदा आपल्याला दोन तीन बॅचमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. पहा कशी बारीक पावडर तयार झाली आहे ते. काही जण हा कांदा बारीक होण्यासाठी त्यामध्ये मिठाचा वापर करतात आणि मार्केटमध्ये जी कांदा पावडर मिळते ना त्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेलं असतं, परंतु यामध्ये काहीही मिक्स न करता पहा आपली पावडर कशी बारीक झाली आहे ते. तयार झालेली ही कांदा पावडर आता आपण एका बोलमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर ती एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवूया. परंतु काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवण्या अगोदर ती बरणी आपल्याला स्वच्छ धुवून दोन तीन तास उन्हामध्ये ठेवायची आहे. स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये ही कांदा पावडर स्टोअर करून ठेवायची आहे, म्हणजे ती खराब होणार नाही. आपण चाळीस रुपयांचे दोन किलो कांदे घेतले होते, त्यापासून जवळपास आपली दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाव किलो कांदा पावडर तयार झाली आहे. मार्केटमध्ये हीच कांदा पावडर ऐंशी ते नव्वद रुपयांना शंभर ग्रॅम मिळते, म्हणजे दोनशे रुपयांची पाव किलो आणि आपली तयार झाली आहे फक्त चाळीस रुपयांमध्ये पाव किलो.
म्हणजे किती स्वस्त पडते तुम्हीच पहा, शिवाय घरगुती पद्धतीची. आणि आपण ही घरी तयार केलेली कांदा पावडर वर्षभर अगदी सहज टिकते. तुम्हीसुद्धा ही कांदा पावडर करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.